मित्रांनो नमस्कार. आजच्या पाठामध्ये आपण नैसर्गिक संसाधने हा इयत्ता सहावीचा पाठ आपण पाहणार आहोत. नैसर्गिक संसाधने आणि नैसर्गिक संसाधनांना काय म्हणतात रे इंग्लिशमध्ये?
Natural resources.
Natural resources. नैसर्गिक संसाधने, नैसर्गिक संसाधने यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात natural resources. Natural resources. Natural resources म्हणजे काय रे?
नैसर्गिक संसाधने.
Natural resources म्हणजे काय?
नैसर्गिक संसाधने.
हा, Natural Resources म्हणजे नैसर्गिक संसाधने. अरे SOURCES, natural resources. तर Natural Resources कोणकोणते आहेत बरं? कोण सांगेल Natural Resources? Anushka, सांगा.
Air, water and land.
Air, water and land are the important natural resources. Air, water and land म्हणजेच काय मग? हवा,
पाणी.
हवा, पाणी आणि जमीन.
पाणी व जमीन.
हवा, पाणी, जमीन हे महत्वाचे Natural Resources तुमच्या अभ्यासाला आहेत. ह्यालाच आपण Air म्हणतो. Air, water and land. Air, water and land are the important natural resources. खरं तर तुमच्या अभ्यासाला ही तीन आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही Natural Resources आहेत, जी की मिनरल्स असतात म्हणजे खनिजे, त्यानंतर प्लांट्स आहेत म्हणजे वनस्पती, ॲनिमल्स हे सुद्धा आपले Natural Resources आहेत. त्यानंतर सोलर एनर्जी, सूर्यापासून मिळणारी जी एनर्जी आहे ती सुद्धा काय आहे? Natural Resources आहे. परंतु आपल्या अभ्यासासाठी आता air, water and land are the important natural resources. बघा, आणि आपली जी ही पृथ्वी जी बनलेली आहे ना, ह्या पृथ्वीवर तीन प्रकारचे स्फेअर्स असतात. ही जी पृथ्वी आहे, three spheres, three main spheres, main spheres. ह्याच्यामध्ये सुरुवातीला जमीन आहे. त्यानंतर ही जी जमीन झाली, ह्याला आपण काय म्हणणार? जमीन. ह्याला कुठला स्फेअर म्हणतात? शिलावरण. पृथ्वीची तीन आवरणे, थ्री मेन स्फेअर्स, ही पण ह्याच पाठात आपला बघायचे. Three main spheres.
Three main spheres म्हणजे आवरणे आहेत पृथ्वीची तीन आवरणे. पृथ्वीची तीन आवरणे जी की आहेत शिलावरण, त्यानंतर आहे जलावरण आणि आहे वातावरण. शिलावरण, त्याच्यानंतर जलावरण आणि वातावरण. शिलावरण, जलावरण. जलावरण म्हणजे काय रे? पाण्याचं आवरण. आणि वातावरण म्हणजे हवेचं आवरण. असे थ्री मेन स्फिअर्स आहेत. आणि ह्याला इंग्लिशमध्ये शिलावरणाला काय म्हणतात?
Lithosphere.
Lithosphere. शिलावरण म्हणजे लिथोस्फिअर. शिलावरण म्हणजे लिथोस्फिअर. जलावरणाला काय म्हणतो आपण?
Hydrosphere.
हायड्रोस्फिअर. काय म्हणतो?
Hydrosphere.
हायड्रोस्फिअर. आणि वातावरणाला?
Atmosphere.
ॲटमॉस्फिअर. वातावरणाला म्हणतो atmosphere. Hydrosphere, lithosphere, atmosphere. Three main spheres on the earth. Three main spheres on the earth कोणते आहेत अनुष्का, सांगा बरं. ही three main spheres on the earth in English. Three main spheres on the earth कुठले? Atmosphere, Hydrosphere, Lithosphere.
Hydrosphere. Lithosphere.
Atmosphere, hydrosphere, lithosphere. म्हणा, ॲटमॉस्फिअर, हायड्रोस्फिअर, लिथोस्फिअर.
Lithosphere.
तर ह्या ॲटमॉस्फिअर मध्ये हवा आहे, हवा, Air जी येते ही कुठे येते मग? हे ॲटमॉस्फिअर मध्ये येते. आणि मग Air काय आहे रे? Air is a mixture of gases. म्हणजे अनेक वायूचा हवा हे काय आहे? मिश्रण आहे. काय अनुष्का, Air म्हणजे? What is air? Air म्हणजे काय?
Air is mixture of gases.
हा, air is mixture of gases.
Gases.
Air is mixture of gases. म्हणा, air is mixture of gases.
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 हा, म्हणजे मराठीत काय आहे मग? Air is mixture of gases. ह्याला मराठीत आपण काय म्हणणार? हवा हे अनेक वायूचं मिक्सचर म्हणजे काय?
मिश्रण.
मिश्रण आहे. मग कुठले कुठले वायू आहेत हवेमध्ये? हवेमधले वायू कुठले कुठले आहेत? नायट्रोजन आहे.
Oxygen.
Nitrogen,
Oxygen.
Oxygen,
Argon.
आर्गॉन आहे.
इतर वायू.
इतर वायू आहेत आणि Carbon dioxide आहे, CO2, carbon dioxide.
Carbon dioxide.
हवेमध्ये सगळ्यात जास्त प्रमाण कुठल्या वायूचं आहे बरं?
नायट्रोजन.
ह्या नायट्रोजन वायूचं सगळ्यात जास्त प्रमाण आहे. नायट्रोजन किती पर्सेंट आहे हवेत?
78%.
78% नायट्रोजन आहे. आणि ऑक्सिजन किती आहे?
21%.
21%, 21% प्रमाण ऑक्सिजनचं आहे. आणि बाकीच्या 1 टक्क्यामध्ये आर्गॉन, कार्बन डायऑक्साईड वगैरे हे वायू आहेत. तर ह्याच्यामध्ये air is mixture of gases. हवा आहे. आपल्या सोबती काय आहे? हवा आहे. दिसते आपल्या सोबती, तुम्हाला जाणवते ना हवा? आणि हवा आहे म्हणून आपण आहोत, हवा आहे म्हणून आपण आहोत. हवेची आपल्याला कशाची गरज आहे बरं? कोण सांगेल? ब्रीथिंग, श्वास. आपण घेतो काय? ऑक्सिजन. आणि वनस्पतींना सुद्धा प्रकाश संश्लेषणासाठी, फोटोसिंथेसिस ज्याला प्रकाश संश्लेषण म्हणतो, त्यासाठी सुद्धा हवेची अत्यंत गरज असते. कारण वनस्पती CO2, carbon dioxide वायू आत घेतात आणि ऑक्सिजन वायू आपल्याला देतात. म्हणून आपण झाडं लावत असतो. झाडे किती महत्वाचे आहेत, म्हणून ह्याला झाडांना सुद्धा आपण नैसर्गिक साधन संपत्तीच म्हणत असतो, हे पण लक्षात ठेवा. आणि हवा मध्ये नायट्रोजनचं पर्सेंट आहे 78 आणि ऑक्सिजन हा कमी आहे, 21% आहे. हा ह्यापेक्षा जास्त कमी व्हायला नको म्हणून जास्तीत जास्त आपण झाडं लावली पाहिजेत. हे एअरचं झालं. आणि त्यानंतर तुम्हाला सांगत होतो की फोटोसिंथेसिस मध्ये वनस्पती सूर्यप्रकाश आणि हवेतील CO2 घेऊन स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात आणि त्यापासून परत आपल्याला पण अन्न हे वनस्पतीपासून फळे वगैरे मिळतच असतात. म्हणून झाडं किती उपयोगी आहेत हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. तर नैसर्गिक संसाधनेमध्ये, नॅचरल रिसोर्समध्ये आपण बघत होतो Air, water and land. तर एअरचं बघितलो, एअरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गॅसेस आहेत. Air is mixture of gases हे पण तुमच्या लक्षात आलेलं आहे. त्यानंतर three main spheres on the earth, he spheres पण ध्यानात ठेवायचे तुम्हाला, अटमॉस्फिअर, हायड्रोस्फिअर आणि लिथोस्फिअर. Atmosphere, hydrosphere, lithosphere. Lithosphere म्हणजे काय?
लिथोस्फिअर मीन्स
लिथोस्फिअरला मराठीत काय म्हणणार तुम्ही? शिलावरण. लिथोस्फिअर म्हणजे काय? शिलावरण म्हणजे ह्याच्यामध्ये खडक, माती, जमीन येतं. लिथोस्फिअर म्हणजे शिलावरण, ह्याच्यामध्ये खडक, माती, जमीन येतं. हायड्रोस्फिअर म्हणजे जलावरण, ह्याच्यामध्ये संपूर्ण भाग हा काय येतो? पाणी. हायड्रोस्फिअर म्हणजे जलावरण, ह्याच्यामध्ये संपूर्ण भाग हा काय असतो? पाणी. आणि ॲटमॉस्फिअर म्हणजे वातावरण. मग वातावरणामध्ये हवा वगैरे आली, हे आपण बघितलं. यानंतर आपण वातावरण.
वातावरणाचा भाग झाल्यानंतर आपण या ठिकाणी जलावरणाकडे, हायड्रोस्फिअरकडे वळूया आणि ह्याच्यामध्ये वॉटरची माहिती, Water किती महत्वाचं आहे आपल्याला माहिती आहे. Natural Resources मध्ये Water हे किती महत्वाचं आहे आपल्याला माहित आहे. तर वॉटरचा उपयोग कशासाठी होतो बरं? कोण कोण सांगेल आपल्याला? Water म्हणजे काय?
पाणी.
पाणी. पाण्याचा उपयोग कुठं करतो आपण? ड्रिंकिंग, पिण्यासाठी करतो. टू ड्रिंक, पिण्यासाठी करतो. त्याच्यानंतर आंघोळीसाठी, झाडांना होतो, ऍग्रिकल्चरमध्ये होतो, शेतीसाठी होतो, सगळीकडे पाण्याचा उपयोग होत असतो. म्हणून वॉटरला आपण काय म्हणतो रे?
Water is life.
Water is life. Water is life म्हणजे पाणी हे काय आहे?
जीवन.
जीवन. पाणी हे जीवन आहे. Water is life. पाणी हे जीवन आहे, कारण पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही. We cannot survive without water. We cannot survive without water. आणि पृथ्वीवर मग Water किती पर्सेंट आहे बरं?
71.
हा?
71.
71% Water आहे, बरोबर? Water आणि राहिलेला भाग Water 71% म्हणजे पाणी 71% पाणी आहे पृथ्वीवर. आणि जमीन किती आहे मग?
29.
Land, जमीन किती आहे? 29% आहे. तर पाण्याचं पण महत्व तुम्हाला Natural Resource मध्ये समजलेलं आहे. त्याच्यानंतर Land म्हणजे जमीन. जमिनीचे पण आपल्याला उपयोग आहेत ना. जमिनीचा उपयोग कशासाठी होतो? आपण शेती ही जमिनीवरच करतो, बरोबर आहे. ऍग्रिकल्चरसाठी जमिनीचा उपयोग होतो. त्याच्यानंतर वेगवेगळे उद्योग देखील जमिनीवर होतात. आपले रस्तेही सुद्धा जमिनीवरच आहेत. म्हणून Air, water and land हे खूप महत्वाचे आहेत, हे लक्षात ठेवा. आणि म्हणूनच ह्याला काय म्हणलंय? Natural Resources. ह्याला नॅचरल का म्हणलंय? तर आपण कोण तयार केले का हवा? नॅचरल का म्हणलंय? तर आपण कोणीही केलं नाही, निसर्गाचा आहे. म्हणून ह्याला काय म्हणतात? Natural Resource, संसाधने, साधन संपत्ती आहे. ही एक आपली नैसर्गिक साधन संपत्ती आहे. हवा किती महत्वाची आहे, किती महत्वाची आहे बघा. कोरोना काळामध्ये आपला ऑक्सिजन विकत घ्यावा लागला लोकांना, आता सध्या फ्रीमध्ये भेटते. म्हणून हवा शिवाय आपण जगू शकत नाही, म्हणून Air महत्वाचं आहे. Water, पाण्याशिवाय जगू शकत नाही, म्हणून पाणी महत्वाचं आहे. जमीन पण, जमिनीवर तर आपलं सगळं आहे, जमिनीवर तर आपलं सगळंच आहे. रस्ते जमिनीवर आहेत, आपली वाहतूक जमिनीवर आहे, ट्रान्सपोर्ट, आपली शेती जमिनीवर आहे. म्हणून हे मेन Natural Resources या ठिकाणी आहेत. या व्यतिरिक्त काही Natural Resources आहेत, पण तुमच्या अभ्यासाला नाहीत, पण सांगतो तुम्हाला ती कुठले आहे. तर मिनरल्स. मिनरल्स म्हणजे जी खनिजे जी आहेत ही सुद्धा Natural Resources आहेत, ज्याच्यामध्ये पेट्रोल, डिझेल, रॉकेल, केरोसिन वगैरे सगळं आलं. ही नॅचरलच आहे की पेट्रोल कोण आपण तयार करतो का? म्हणून ह्याला काय म्हणायचं? Natural resource. खनिजे सगळे, मिनरल्स म्हणजे काय? खनिजे. मिनरल्स म्हणजे काय?
खनिजे.
मिनरल्स म्हणजे खनिजे.
खनिजे.
त्यानंतर प्लांट्स. प्लांट्स म्हणजे झाडे. वेगवेगळे प्लांट सुद्धा Natural Resource. झाडं फळं फुलं देतात, ऑक्सिजन देतात, कार्बन डायऑक्साईड घेतात. बघा, आपला जी नको आहे ती ती घेतात आणि आपला पाहिजे ती देतात. म्हणून झाडं सुद्धा महत्वाची आहेत. त्यानंतर सोलर एनर्जी. सूर्यापासून आपला काय मिळतं? प्रकाश मिळतो का नाही? सोलर एनर्जी ही सुद्धा Natural Resources आहे. सोलर एनर्जी, सौर ऊर्जा. बघा, आपल्याला जर अंधार पडला, सूर्य नसला की जिकडे तिकडे बल्ब लावा लागते ना, बरोबर आहे? जिकडे तिकडे बल्ब चालू करावं लागते आणि लाईट गेल्यावर कसं होतं रात्री मग? पण सूर्य तुम्हाला एवढं फुकट फ्रीमध्ये उजेड देतो ना. सूर्य उजेड देतो का नाही तुम्हाला? मग किती महत्व आहे त्याचं? सूर्य आणि वनस्पती सूर्यापासून प्रकाश घेऊन सुद्धा आपले स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात, हे पण ध्यानात ठेवा. म्हणून हे सगळे Natural Resources आहेत. Air, Water and Land हे तुम्ही ह्या पाठात समजून घ्या. त्यानंतर तीन आवरणे कोणती? Three main spheres on the earth.
Atmosphere, lithosphere, hydrosphere.
Hydrosphere. आणि Natural Resources कोणकोणते आहेत?
Air, water and land.
Air, water and land हे सुद्धा Natural Resources आहेत. नायट्रोजनचं प्रमाण किती आहे?
78%.
70. ऑक्सिजनचं?
ऑक्सिजनचं 21.
हा, 21%. आणि पृथ्वीवर पाणी किती आहे? किती पर्सेंट पाणी आहे? 71%, 71% पाणी. आणि लँड किती आहे?
29%.
29%. ही सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. तर नैसर्गिक संसाधने कोणते आहेत समजलं? Okay, thank you. तर उद्या येतोच याचा अभ्यास करायचा आहे. Thank you.